Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 साठी मी Manasi Borkar, पुणे सादर करत आहे एक Kavita. कवितेचे नाव आहे ती खुर्ची. ती खुर्ची अजून कोपऱ्यात शांत पहुडलेली, पितरांची आठवण संगे ल्यायलेली. सागवान लाकूड छान, हस्तिदंती मूठ त्याची, अजून जमती त्याच्या अवतीभवती सर्वच नाती. किती तपे लोटली, पण पिढ्या पिढ्यांची मैत्री, बघतात स्वरूप अजूनही येई दाटून मनात प्रीती. किती प्रसंग रंगवलेले, उभरती आठवणी गहना, बसताच त्यावरी मिळे स्तब्ध मनास चालना. किती कौतुकाच्या थापा पडल्या पाठीवर आमच्या, अजून स्मरे तो मार चुकल्याला आणि वठणीला. सात पिढ्या खेळून गेल्या त्यावर शे 200 वर्षात, पण अजूनही ती शांतच खुर्ची भविष्यातील चपळ युगात.